आज पुरंदर तालुक्यातील राष्ट्रवादी congress पक्षाचे सर्वच आम्ही नेते मंडळी आणि कार्यकर्ते Gunjawani धरणावरती आलेलो आहोत. इथं आल्यानंतर ॲक्च्युली कामाची सद्यस्थिती काय आहे, Gunjawani धरणाचं काय कंप्लीट गोष्टी कोणत्या आहेत, कोणत्या गोष्टीमुळे अजूनही कामकाज त्या ठिकाणी अपूर्ण आहे आणि गुंजवणीचं पाणी पुरंदरला काय येत नाही याच्याबद्दल ज्या अडचणी आहेत त्या समजावून घेण्यासाठी आम्ही सगळेजण या ठिकाणी आलो. आमच्याबरोबर त्या ठिकाणी पुरंदर हवेलीचे अध्यक्ष वामन जगताप आहेत, त्याचप्रमाणे माजी जिल्हा परिषद सदस्य चोरगे आहेत, त्याचप्रमाणे APMCचे मार्केट कमिटीचे सभापती शरदभाऊ जगताप आहेत, विराज भैया काकडे आहेत, गणेशदादा जगताप या ठिकाणी आहेत, त्याचप्रमाणे युवकचे अध्यक्ष आमचे अमित झेंडे आहेत, संदेश पवार आहेत, सगळेच एकदम राजाभाऊ धुमाळ आहेत, सगळेच पिंपू शेठ माहूरकर, रामसर सगळेच आहेत. आमचा येण्याचा उद्देश आहे की दादांना ज्याप्रमाणे लोकसभेमध्ये आल्यानंतर दादांनी शब्द दिला होता की पुरंदर तालुक्याच्या दृष्टिकोनातून कोणताही असणार अशा प्रकारचा गुंजवणीचा प्रकल्प भविष्य काळामध्ये आम्ही पूर्ण करणार आहोत. कालच दादांचा 65 वाढदिवस झाला, आम्ही सगळेच कार्यकर्ते त्या ठिकाणी बसलो होतो. सर्वांनी त्या ठिकाणी ठरवलं पुरंदर तालुक्यामध्ये जर गुंजवणीचं पाणी आलं तर पुरंदरच्या त्या शेतकऱ्यांच्या मध्ये धनक आहे, धमक आहे की पुरंदरचं जे वाळवंट आहे, जे माळरान आहे, त्याचं नंदनवन करण्याची ताकद पुरंदरच्या जनतेने आहे. पुरंदर उपसा जलसिंचन आली, जनाई शिरसाई योजना आली, त्यामुळे काही भाग त्या ठिकाणी आलेला आहे. त्याचबरोबर नीरा नदीमुळे काही लिफ्ट झाल्यामुळं मांडकी असेल किंवा तिकडलं गुळूंचं असेल, जेऊर असेल, नीरा असेल, तो परिसर पाण्याखाली आहे. परंतु इकडला असेल तो माहूर असेल, परिंच असेल, वाल्याचा परिसर असेल किंवा राख असेल आणि करा नदीचा दक्षिण भाग असेल किंवा उत्तर दक्षिण भाग असेल, या ठिकाणी पाणी आलं पाहिजे. यासाठी आम्ही इथं आलो. सगळी माहिती त्या ठिकाणी अधिकारी आणि येत्या 2-3 दिवसामध्ये पुरंदर तालुक्यामधील राष्ट्रवादी congress पक्षाचे आम्ही सगळेच नेते आणि कार्यकर्ते दादांना त्या ठिकाणी भेटणार आहोत. त्यांची वेळ जे काही पैसे कमी पडतील ते सर्व पैसे त्या ठिकाणी टाका. एकनाथ शिंदे साहेब असतील, राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली गुंतवणुकीचा प्रकल्प त्या ठिकाणी दादांनी पूर्ण करावा अर्थमंत्री या नात्याने. यासाठी आम्ही सगळेजण दादांना भेटणार आहोत. आम्हाला विश्वास आहे, या महाराष्ट्रामध्ये दिलेला शब्द पाळणारा एकच नेता म्हणजे त्या ठिकाणी दादा आहेत. त्यामुळे दादा हे काम खात्रीनं त्या ठिकाणी पूर्ण करतील याच्याबद्दल आमच्या मनामध्ये तिळमात्र शंका नाही. 1993 साली मूळ प्रशासकीय मान्यता मिळाली, 2002 साली पहिली सुप्रमा झाली आणि 2018 साली त्या ठिकाणी दुसरी सुप्रमा झाली. पहिलं जे बजेट होतं ते 86.77 कोटी रुपये 1993ला मंजुरी होती. त्यानंतर 2002 मध्ये त्या ठिकाणी 316 कोटी रुपयाची मंजुरी झाली आणि आज जवळजवळ 1300 कोटीपेक्षा अधिकची मंजुरी 2018 साली मिळालेली आहे. यानंतर जेवढे काही पैसे लागतील ते सगळे पैसे त्या ठिकाणी दादांनी टाकावे. आमचे हेही म्हणणं आहे, वेल्ह्यालाही पाणी मिळावं, मुळीलाही पाणी मिळावं आणि पुरंदरलाही पाणी मिळावं. त्या ठिकाणी आपण पाहतो शिवगंगा खोरं असेल, बांगली खोरं असेल किंवा वाजेघर खोरं असेल, याही तिथल्या शेतकऱ्याची मागणी आहे, त्यांनाही पाणी मिळून पुरंदरचा जो काही वंचित शेतकरी आहे, पाणी बाजूला गेलेला आहे, मूळच्या कमांड क्षेत्रामध्ये असणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना पाणी मिळावं, त्या त्या गावच्या सर्वांना पाणी मिळावं आणि राहिलेलं जे सर्व पाणी आहे ते पुरंदरच्या करा नदीचा दक्षिण भाग असेल, उत्तर भाग असेल किंवा पूर्व भाग असेल, याही शेतकऱ्यांना त्या ठिकाणी पाणी मिळून लवकरात लवकर गुंतवणुकीचा प्रकल्प पूर्ण व्हावा यासाठी आम्ही सगळेजण आलो आणि 2 दिवसामध्ये आम्ही सगळेजण त्या ठिकाणी दादांना.